हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवसेनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास कालाष्टमी व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, श्री काळभैरव देवता कालाष्टमी शनिवार दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी आहे. श्री काळभैरव देवता हा भगवान शिवाचाच एक अवतार आहे मित्रांनो, ज्याला अंगरक्षकाचे काम भगवंताने सोपवले आहे. ओम श्री काळभैरव देवताय नमो नमः. मित्रांनो, काळभैरवाची पूजा केल्याने शिवभक्त भयमुक्त होतो. कुठलीही नकारात्मक शक्ती त्याच्या जवळपास येत नाही. भूत प्रेत पिशाच बाधा होत नाही. राहू केतू शनी बाधा दूर होते. कालाष्टमीला काळभैरव देवतेची विधिवत पूजा त्यांच्या मंदिरात जाऊन करावी. आपल्या घरात काळभैरवाची पूजा करू नये. मूर्ती वा फोटो देखील ठेवू नये. साधारण दिवसाच्या शेवटच्या प्रहरात सदर पूजा करावी. ते रात्री मंदिर बंद होईपर्यंत केव्हाही. काळभैरवाच्या मंदिरात जाताना सोबत प्रसाद म्हणून ऋतुफळे, गुळ खोबरे, सफेद फुले, बेलपत्र, भस्मवडी, धूप, मोहरी तेल, रुद्राक्षमाळा, दक्षिणा, जिलेबी व मिठाई, तांबूल, श्रीफळ, जानवेजोड, काळे तीळ, उडीद डाळीचे तळलेले पदार्थ, अभिषेक करता येत असेल तर पंचामृत देखील सोबत घ्यावे. इत्यादी पूजा साहित्य सोबत असावे मित्रांनो. आणि ही पूजा आपल्याला संकल्प सोडून करायची. त्यावेळेचा संकल्प मी या ठिकाणी देत आहे. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षत आणि एक फुला वा फुलाची पाकळी घ्यायची आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करायची. हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय पराधे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पाती जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके 1947 प्रभावादी षष्टी संवत्सरांमध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतू श्रावण मासे कृष्ण पक्ष मंदवासरे कृतिका नक्षत्र ध्रुव योगे कौलव करणे अष्टमी शुभतिथो वीर गोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोहपात दुरितक्षय द्वारसी पार्वतीपती परमेश्वर पित्यर्थ विधिवत पंचोपचार काळभैरव देवता पूजा करिष्ये. येथे हा संकल्प संपला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तांबणात सोडून द्या. या संकल्पाची वेळ मर्यादा रात्री 9:35 पर्यंत आहे. वरीलप्रमाणे संकल्प सोडून पंचोपचार पूजा करा, आरती करा, नैवेद्य दाखवा, महादेवाची आरती करा, प्रदक्षिणा घाला, नमस्कार करा, थोडे बाजूला खाली मांडी घालून बसा आणि माळीविना मंत्र जप 10 मिनिटे करा. ओम शिवगणाय विद्महे गौरी सुताय धीमहि तन्नो भैरव प्रचोदयात. यानंतर काळभैरवाच्या 108 नावाचा उच्चार देखील करावा. काळभैरवाचे वाहन काळा कुत्रा आहे, म्हणून पूजेनंतर एका काळ्या कुत्र्याला काळभैरवाच्या प्रसादातील थोडा भाग वा गोड पोळी खाऊ घाला, पण जरा जपून खाऊ घाला.
काळभैरवाचे मंदिर आपल्या जवळपास नसेल व आपणास मंदिरात जायला वेळ नसेल तर आपल्या घरच्या घरी रोज रात्री झोपण्याआधी आपल्या देवघरासमोर आसनस्थ होऊन धूप दीप लावून उजव्या हातात विभूती घेऊन कालभैरवाष्टक एक वेळा पठण करावे किंवा पठण व हवन करावे किंवा दर कालाष्टमीला नुसते पठण करावे व हवन देखील करावे. शेवटी आपल्या अंगावर 15 ठिकाणी भस्म लावावे, तीर्थप्रसाद ग्रहण करा आणि मग झोपी जावे मित्रांनो. परिणामी वाईट भयावह स्वप्न पडणार नाहीत. आपल्या भोवती काळभैरवाची सुरक्षा कवच सदैव राहील मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा कालाष्टमी संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवाराशी शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.